श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 3. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांना पत्र. श्रीराम समर्थ. ओम नमो भगवते समर्थाय.
मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्री समर्थ सेवक मंडळीस आशीर्वाद. श्री समर्थ कृपेने मी इकडे सुखरूप आहे. आपल्या सुखरूपतेची प्राप्ती हीच तर गुरुसेवेचे फळ. माझ्याप्रमाणेच तुम्ही सर्वही या मिराशीचे सारखे अधिकारी. तुम्ही आम्ही असो अखंड एके स्थळी, वाया मृगजळी बुडो नये. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. माझ्या मनात उत्सवाला येण्याविषयी थोडी का आतुरता असेल? श्रीरामांची 6 महिने अज्ञातवास पत्करण्याची आज्ञा झाल्यामुळे आपल्या इच्छेसाठी देव अंतरू नये की, म्हणूनच मन घट्ट करून मी इथे राहिलो नाही का? त्याप्रमाणे तुम्हीही आपले मन घट्ट करून राहावयाला नको का? चैत्र शुद्ध सप्तमीला 6 महिने पूर्ण होतात. श्रीराम नवमी इथेच करून इथून निघावे म्हणतो. तोपर्यंत माझे दर्शन देहाकाराने मात्र नाही, आत्मरूपाने तर सदोदित आहेच. उगीच स्वामीजी कुठे असतील बरे, कसे असतील बरे, त्यांचा शोध करून उत्सवाला आणूया का? आतापर्यंतच्या अनुभवावरून फारच हट्ट धरून बसल्यास ते ना म्हणून म्हणणार नाहीत इत्यादी कल्पनांनी उगीच डोके पिकवून घेण्यात काय अर्थ आहे? श्री गुरु आज्ञा पालन हेची सत शिष्याचे लक्षण. बालिश बुद्धीने तुम्ही जरी श्री गुरु आज्ञेचे उल्लंघन केले तरी मला ते कसे करता येईल? तुम्ही कितीही जण आला व काहीही केले तरी श्रीरामाच्या आज्ञेचे अतिक्रमण माझ्याने होईल का? उगीच निष्प्रयोजक विचारात गुरुसेवेचा व आत्मचिंतनाचा काळ घालविणे आणि आत्महित दवडणे हे तुम्हासारख्यांना कसे योग्य वाटते? कोणीही येण्याचे मनात आणू नका.
माझ्याविषयीच्या पोकळ कल्पना करीत आपला काळ दवडू नका. देवाच्या इच्छेने वर्तावे ही ओवी पुन्हा पुन्हा आठवून आपल्या ओढाळ मनाला खेचून धरा. विवेकाच्या सुंदर आणि शांत अशा तपोवनातच, आत्मचिंतनाच्या आनंदरूप प्रकाशातच, श्री गुरुसेवेच्या मनोहर प्रवाहाच्या आसपासच तुमचे ओढाळ मनरूपी गुरु सुखाने बसू द्या. त्या तिथल्या आत्मानुभवाच्या हिरव्यागार चाऱ्याने ते सदोदित तृप्त राहील. माझ्या सर्व शिष्यांच्या मनात येती हत्ती घोडे पालखीत बैसावे, परंतु देवाजीच्या मनात याला पायी चालवावे. मर्जी देवाची देवाची मिथ्या धाव मनाची, मर्जी देवाची देवाची. गेल्या वर्षी कर्नाटकातल्या मंडळींनाही अगदी असेच झाले होते. कितीही माझा महोत्सव केला तरी त्यांना तो अपुराच वाटत असे. शिमोग्यातील लोकांनी तर यावर्षी स्वामीजींना इकडेच आणून मोठ्यात मोठा त्यांचा उत्सव करावा म्हणून मनात फारच मोठी इच्छा बाळगली होती. कुणीकडेही असाच नित्य महोत्सव गेल्या ठिकाणी चालत असावयाचा, पण परमेश्वराला मी अज्ञात राहावे असे आले. बलीयसी केवलम ईश्वरेच्छा. जसे माझ्या शिष्यांच्या मनात माझा उत्सव यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा फारच मोठ्या प्रमाणात करावा असे होते, तसेच माझ्याही मनात माझ्याही श्रीगुरूंचा उत्सव मागच्या वर्षापेक्षाही मोठ्या विभंजनाने यावर्षी करावा असेच होते. उत्पद्यन्ते विलीयन्ते दरिद्राणाम मनोरथः म्हटल्याप्रमाणे माझे काही अंशाने झाले. ईश्वरेच्छा बलीयसी. श्री समर्थांच्या मनात मात्र मला यावर्षी अज्ञातच ठेवावयाचे होते. देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, यातच जर त्यांना संतोष आहे तर त्यांचा संतोषच इच्छिणाऱ्या मला या अज्ञातवासातल्या सेवेतसुद्धा त्या मोठ्या उत्सवा इतकाच आनंद होत आहे, तितकेच समाधानही आहे. यंदा कदाचित दुसऱ्या कोणा भक्ताकडून सेवा करून घ्यावी असे आले असेल. त्याला लाभणारी ही सुसंधी अपस्वार्थीपणाने हट्ट धरून मी का घालवावी? देवाच्या इच्छेने वर्तावे.
देवासी जयाची प्रीती, आपण वर्तावे तेणेची रीती. एकाहुनी चढ एक जगामधी थोरपणाला मिरवू नको. रामजोशांचा हा फटका आठवला. हे जरी खरे असले तरी तुझ असती बहुत जन परी मज तू एकलाची जाण, असे आपले हृदय श्री समर्थांपाशी उकलून दाखवावे वाटते. असंख्य भक्त तुम्हाला आम्हाला कोण पुसते, ब्रीद हे राखणे आधी बुद्धिदे रघुनायका. म्हणून श्री समर्थचरणी अनन्य भावे प्रार्थना करावीशी वाटते. लांब असणाऱ्या या माझ्या दीनवाणीचा गदगदित घोगरास्वर त्यांच्या कानापर्यंत नच पोहोचला तर तुम्ही जवळच असता माझ्या अभिमानाने कीव माझी कळवा काकुळती. It is the darkest hour that produces dawn. यशाचा मार्ग संकटांच्या खाईतूनच गेलेला असतो. श्रेयांसी बहुविघ्नानी. चांगल्या कार्याला विघ्ने फारच येतात. जो लोककल्याण साधावया जाण, घेई करी प्राण त्या सौख्य कैचे. विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः प्रारब्धमुत्तमजनाः न परित्यजन्ति. धीरांना विघ्नेही यशोमंदिराच्या पायऱ्या आहेत. जो जितक्या अधिक विघ्नांना तोंड देऊन पुढे गेला असेल तो तितका अधिक समर्थ होतो. दुःखा अंती सुख नेमस्त आहे. दाह, ताडन, छेदनाने सोन्याला जसा रंग चढतो त्याचप्रमाणे दुःख, अपमान, संकटाने तेजस्वी मनुष्याची तेजस्विता अधिक उज्ज्वल होते. चेंडू जितक्या जोराने आपटला जाईल तितक्याच जोराने तो वर येतो. मनुष्याने केव्हाही उच्च भावनाच बाळगाव्यात. चढता अर्थ लागला तरी चढतची गेला, उतरत्या अर्थे उतरला भूमंडळी. ईश्वर सर्वज्ञ कृपाळू आहे. तो कोणाचेही अनहित करीत नाही. देवे भक्त कोण वधिला, ऐसा देखिला ना ऐकिला, शरणागतास देव झाला वज्रपंजरू. बी पृथ्वी फोडूनच अंकुरते. प्रसव वेदनांच्या अंतीच पुत्रमुखाचे दर्शन घडते. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, जेही अनेक दुःख भोगिले ते भाग्य भोगून राहिले. जेही अनेक दुःख भोगिले ते भाग्य भोगून राहिले. टाकीचे घाव सहन केल्याशिवाय देवपण येत नाही. आढ्यातला आंबा उत्तम पिकतो. ज्याला उत्कृष्ट कार्यक्षम बनावयाचे आहे त्यावरच अनेक संकटे देव आणतो. अनेक दुःख संकटातून बाहेर पडलेलाच उत्तम कार्यक्षम आणि तेजस्वी पुरुष होतो. निसर्गच असा. त्याकरिता देवाला दोष देणे किंवा देवाला निष्ठुर मानणे म्हणजे आपणहून आपले हित घालविणे होय. जितक्या कठीण परीक्षेतून उत्तीर्ण होईल तितकाच तो योग्य ठरेल. माझ्याकरिता वाईट वाटून घेऊ नका. होते ते बऱ्याकरिताच होते. यात ईश्वरांचा सदुद्देशच आहे. तूर्त आम्हाला त्याचे यथार्थ स्वरूप दृष्टीस पडत नसले तरी असा एक विश्वकल्याणाचा मंगल दिवस उगवेल आणि यातील ईश्वरी सदहेतू कळी उमलल्याप्रमाणे तुमच्या निदर्शनास येईल. चैत्र वैशाखाच्या प्रखर उन्हात रस्ता दिसत नाही म्हणून काजव्याच्या प्रकाशाची अपेक्षा बाळगल्याप्रमाणे श्री समर्थांच्या प्रत्यक्ष सान्निध्यात असून मी न आल्यामुळे कसे होईल याची चिंता करीत हातपाय गाळून बसू नका. अधिक जोमाने कामाला लागा. चढते चढते वाढवावे वैभव देवाचे याची ईर्ष्या बाळगा. मी आल्यामुळे झालेल्या उत्सवापेक्षाही कितीतरी पटीने यंदाचा उत्सव सर्व दृष्टीनेही उत्कृष्ट झाला ही बातमी माझ्या कानावर येऊन कोठेतरी अहंकार माझ्यात दडून असल्यास तो ओसरून जावा अशी श्रीचरणी मी प्रार्थना करतो. अहंकार नसल्यास उत्तमच झाले. अश्विन शुद्ध सप्तमीपासून मौनास सुरुवात झाली आहे. चैत्र शुद्ध सप्तमीपर्यंत ते राहील. हिमालयातील एका प्रसिद्ध क्षेत्री मी आहे. देवाच्या कृपेने मला राहण्यास एकांचे घरच मिळाले आहे. सर्व सोयी या ठिकाणी आहेत. दाराबाहेर कशाच करिता जाण्याची आवश्यकता पडत नाही. शौचादिकाचीही उत्तम सोय आहे. पावसात सुद्धा पावसाचे शिंतोडे अंगावर विशेष न घेता शौचास जाऊन येता येते. दाराबाहेर जाण्याचे मला कसलेच काम पडत नाही. पर्वतशिखरे बर्फाच्छादित दिसत असली तरी मी आल्यापासून जमिनीवर बर्फ पडला नाही. थंडीही सह्य आहे. भरपूर गरम वस्त्रेही आहेत. खर्चाचीही टंचाई नाही. उत्कृष्ट व्यवस्था आहे. कसलीही काळजी नाही. येथे एका मोठ्या आश्रमात श्रीचंदांचे देऊळ आहे. हे नानकांचे ज्येष्ठ पुत्र. हेच उदासी संप्रदायांचे आद्य प्रवर्तक होत. त्यांना गोरक्षाचा अवतार मानतात. कुठे हिमालयात नानकांची व गोरखांची भेट होऊन योगानुभवाविषयींच्या दोघात गोष्टी झाल्या. त्यात गोरक्षांनी नानकास उद्देशून तुम्ही मला वडिलांच्या स्थानी आहा असे म्हटले असताना हीच गोष्ट तू माझ्या पोटी जन्म घेऊन खरी कर असे नानकांनी सांगितले व त्याप्रमाणे ते त्यांच्या पोटी जन्मास आले. आपल्या पूर्वजन्माची साक्ष पटविण्याकरिता यांनी जन्मतःच डाव्या कानात मात्र नाथपंथी कुंडल धारण केले होते. यांची आपल्या समर्थांची काश्मीरात यात्रेसमयी गाठ पडून त्यावेळच्या परिस्थितीतून मार्ग कसा काढावा या व योग वेदांत इत्यादी विषयांवर दोघांची बरीच बोलणी झाली होती असे गंगेश्वरांनी लिहिलेल्या श्रीचंदांच्या चरित्रात आले आहे. अकस्मात मला पाहण्याकरिता आलेल्या एका महाराष्ट्रीयन संतांकडून हे समजले. त्यांचे नाव गंगामुनी. हिंदी, संस्कृत या दोन भाषात यांचे चांगलेच नैपुण्य आहे. यांचे जन्मस्थान नाशिकाकडे कुठे आहे असे त्यांच्या बोलण्यात आले होते. हे व दुसरे एक मान्य संत लक्ष्मणदासांबरोबर माझ्याकडे दर्शनास आले होते. बद्रीनारायणात ज्यांच्या सहाय्यामुळे मला काही दिवस छत्र ठेवता आले ते हे निस्वार्थी व अतिशय परोपकारी संत आहेत. गंगामुनींना यांना व आणखी येथे असणाऱ्या दोघा चौघांना श्री समर्थांविषयी उत्तम आदर आहे. श्री समर्थ संप्रदायाविषयी, श्री समर्थ चरित्राविषयी व त्यांच्या अवतार कार्याविषयी मी जितका बोलेन तितकेच गंगामुनीही बोलू शकतील.
श्री दासनवमी यांच्या आश्रमातच साजरी करून भोजनोत्तर यांच्याकडूनच येथील साधू समाजाला श्री समर्थ संप्रदायाचा परिचय करून द्यावा म्हणतो. या निमित्ताने पुन्हा एकदा श्री समर्थ व श्रीचंद या दोन महान संप्रदाय प्रवर्तकांची भेट होऊन चालू परिस्थितीबद्दल जे काही बोलणे होईल त्याप्रमाणे माझ्याकडून किंवा मत्तुल्य अन्य कोणाकडून ते कार्य करवून घेतील. श्री दत्त जयंतीही इथे मोठ्या वैभवाने साजरी करण्यात आली. मी कळवेपर्यंत मात्र कोणीही तिकडून येऊ नका, त्यामुळे मला त्रास होईल. मला त्रासच देण्याचा उद्देश असल्यास मग मात्र माझ्या आज्ञेची तुम्हाला साहजिकच पर्वा वाटणार नाही. माझ्या आज्ञेशिवाय तिकडून इकडे कोणीही येणार नाही असा मी विश्वास बाळगतो. श्रीराम नवमीपर्यंत आता मी पत्र पाठवणार नाही. नंतर पुढचा विचार तुम्हाला कळवेन. इथे किंवा काशीस जरूर पडल्यास तुम्हाला बोलवून घेईन. मी असलेल्या स्थळी येणे म्हणजे एक दिव्यच आहे. फारच कठीण मार्ग आहे. असो. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. सर्वांस माझा आशीर्वाद. तुम्ही सर्वही चालते बोलते विश्वपावन ब्रह्म होऊन आपल्या उज्ज्वल कीर्तीने सारे विश्व भरून टाका. शके 1872. श्रीधर. श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.